गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी संपूर्ण महाराष्ट्रभर स्वतंत्र लढलेली होती. त्यावेळी कोल्हापूरमध्ये जवळजवळ 70,000 मतदान पडलेले होते आणि हातकणंगले मतदारसंघामध्ये जवळजवळ 1.5 लाखाचं मतदान पडलेलं होतं.
बरोबर.
पण ह्यावेळी बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी त्यानंतरनं जवळजवळ आता 5 वर्ष झालेले आहेत, तर बूथ बांधणी म्हणा, संघटना बांधणी भरपूर मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. तर शाहू महाराजांचा उपकार भरपूर आपल्यावर असल्यामुळं आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांनी शाहू महाराजांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. तर ह्यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जवळजवळ अनुसूचित जाती बौद्ध समाजातील जवळजवळ 2.5 ते 3 लाख मतदान होईल असं आम्ही म्हणजे आमचं आम्ही आता जे प्रचारासाठी जे फिरतोय ते आम्हाला अंदाज लीड असेल.
बऱ्याचपैकी लीड असेल.
आणि
रोजगार निर्मिती करण्यासाठी जे संसदेमध्ये कायदे कानून बनायला पाहिजेत, अशी कुठलीही व्यवस्था आम्हाला या देशामध्ये दिसत नाही. National crime record bureau NCRBचा report जर बघितला की दर दिवशी प्रतिदिन 38 बेरोजगार लोक या देशामध्ये आत्महत्या करत आहेत.
NCRB, yes.
म्हणजे विद्यार्थ्यांकडे लक्ष नाही, युवकांच्याकडे लक्ष नाही, रोजगार नाही. आम्हाला सांगितलं होतं की 2 कोटी रोजगार मिळालेत, कोट्यावधी लोक बेरोजगार झालेत. रोजगार मिळायचा राहिला बाजूला, आणखी लोक बेरोजगार झालेले आहेत. जे शाहू महाराज आणि बाबासाहेबांचं जे ऋणानुबंध आहेत त्याच मताच्या अधिकाराखाली आम्ही ते मत त्यांना देणार आहे आणि लाखोंच्या मतानं त्यांना आम्ही निवडून देणार आहे आणि सिद्ध करणार आहे की Kolhapur हे पुरोगामी होतं, पुरोगामी आहे आणि पुरोगामीच राहील आणि देशाला आम्ही धडा हा देणार आहे.
शेतीप्रधान देश असून फक्त त्याने काय म्हणतात PM किसानचे पैसे दिल्यात, त्यांनी काय केलं आता घराघरात भावाभावांची भांडणं लावल्यात. का तर आता सामायिक खाते ज्याचे आहे ते स्वतः राहिल्यात, त्यांचं आधार कार्ड सेपरेट आहे, त्यांचं रेशन कार्ड सेपरेट आहे आणि त्यांनी काय केलं भावाभावांच्याच भांडणं लावल्यात. एका भावाला पैसे येतात, एका भावाला येत नाही. मग आता त्याच्या ज्या भावाला येत नाही त्यांची बायका पोर काय म्हणतात त्या भावाकडे निम्म मागून घे की, आणि ते दुसरा भाव काय म्हणतोय मी देत नाही तुला काय करायचं जा. असं या PM मोदीने घरोघरी भांडणं लावल्यात.
2024च्या निवडणुकीमध्ये पुन्हा मोदी साहेब पंतप्रधान होऊ शकतील का? काय वाटतं?
नाही. नाही.
नाही वाटत?
नाही.
काही कारण?
विकास कामच नाहीत ना, त्यांना माहिती आहे, सगळ्या लोकांना माहीत झाले कोणत्या ह्याच्यावर झालेत ते.
अच्छा.
सगळ्यात खोटे आश्वासनं थापा मारणे झाले हो ते.
कोल्हापुरातून कोण? मंडलिक की शाहू महाराज?
आमचे राजेच की.
राजे.
मग दुसरे कोण असणार आहेत?
शाहू महाराज. राजे, राजे, शाहू महाराज.
राजे, शाहू महाराज.
मोदी सरकारचे खोटे आश्वासन आहेत सर्व काही, जी काय आहे ती खोटी आश्वासन आहे सर.
आश्वासन देतात फक्त.
फक्त आश्वासन.
अच्छा, महागाई वाढली का या 10 वर्षात?
हा, महागाई वाढली ना.
महागाई वाढली.
400चं सिलेंडर 1200 रुपये झालेलं आहे.
बेरोजगारी वाढली का?
बेरोजगारी वाढलेली आहे. खाली नोकऱ्या द्यायचं आश्वासन दिलेलं आहे.
पेट्रोल डिझेलचे काय रेट आहेत?
भरपूर वाढले, भरपूर वाढले.
तर ह्या 10 वर्षामध्ये ही परिस्थिती दिसते आपल्याला. मित्रांनो, आवाज इंडियावर आपलं स्वागत आहे. नागपूरवरून निघालेली आमची स्वारी आज कोल्हापूरला येऊन थांबलेली आहे आणि आज कोल्हापुरात आम्ही जनतेच्या ज्या जनभावना आहेत, कारण राजकीय वातावरण खूप तापलेलं आहे आणि त्यामुळे जनतेचा कौल हे कुणाकडं आहे ते जाणण्यासाठी आम्ही इथं कोल्हापूरपर्यंत पोहोचलेलो आहोत. परंतु कोल्हापूरच्या संदर्भामध्ये सांगायचं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की कोल्हापूर हा महाराष्ट्रातला खूप ऐतिहासिक राजधानी असलेला जिल्हा आहे. कोल्हापूरचा इतिहास हा महाराष्ट्रामध्ये अजरा अमर आहे आणि त्यामुळेच आज कोल्हापूरमध्ये काय परिस्थिती आहे, लोक राजकीय परिस्थिती च्या अनुषंगाने कुणाकडे बघत आहेत, कारण इथून कोल्हापूरचे छत्रपती शाहूजी महाराज हे सुद्धा निवडणुकीला काँग्रेसकडून उभे आहेत आणि त्यामुळे आज ही जी निवडणूक आहे ही भाजपला किंवा शिंदे गटाला इथं कशा प्रकारे जड होईल हा एक प्रश्नार्थक चिन्ह पडलेला आहे. त्या संदर्भात सांगायचं म्हणजे की कोल्हापूर संस्थानिकामध्ये छत्रपती शाहूजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे नातं होतं, यांचं जे वैचारिक नातं होतं, त्या नात्यामुळे महाराष्ट्राला संपूर्ण ओळख मिळालेली आहे आणि या ओळखीमुळे शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो वारसा आहे तो इथून चालवत आहेत आणि या वारसाला कायम ठेवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे जे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आहेत त्यांनी इथून शाहू महाराजांना पाठिंबा दिलेला आहे. ही महत्त्वाची गोष्ट आपल्याला इथून त्या अनुषंगानं दिसून येते. आपण बघू शकाल की माझ्या मागे छत्रपती शाहू महाराजांचा जो राजवाडा आहे तो आपल्याला दिसेल आणि या संदर्भामध्ये देशभरातून लोक ह्या ठिकाणी येत असतात आणि कोल्हापूरचे काही स्थानिक लोक आहेत, त्या स्थानिक लोकांच्या प्रतिक्रिया आम्ही इथं आता जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आमच्या सोबत काही कोल्हापूरचे नागरिक आहेत, स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्यासमोर आम्ही यांच्या ज्या भावना आहेत त्यांच्या प्रतिक्रिया आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. काय नाव आहे काका आपलं?
माझं नाव आनंदराव मारुती पचाटके, येवलूज, तालुका पन्हाळा, जिल्हा Kolhapur.
मला सांगा की इथं आपण आज ह्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांच्या ह्या वाड्याच्या समोर आहोत. इथं राजकीय परिस्थिती आपल्याला काय दिसून येते?
म्हणजे आमच्या दृष्टीने शेतकरी या नात्याने मी सांगायचं झालं तर आज ऑल ओव्हर भारतामध्ये आमची इच्छा आहे, म्हणजे माझी शेतकरी या नात्याने इच्छा आहे. देश हा 70% शेतीप्रधान देश असल्यामुळं भाजपवाल्यांनी उद्योगधंदेवाल्यांना प्रत्येक प्रकारची मदत केलेली आहे. आणखीन शेतकऱ्यावर अन्याय केला जात आहे, प्रत्येक गोष्टीवर GST लावलेले आहे. जर समजा आमचा एखादा शेतकरी किंवा गरिबाचा कुटुंबातला मनुष्य वारला तर त्याच्यावरती जे लागणारं कापड असतं ते कफन, त्याच्यावर सुद्धा GST लावलेले आहे. शेतीच्या खतावरनी, बी बियाण्यावरनी, औषधावरनी लावलेले आहे. त्याच्यामुळे शेती करणं मुश्किल झाले आणि देशाची तशी जर आर्थिक परिस्थिती, देश हा कधी जगामध्ये 109 नंबरला नेलेला आहे देश. जवळजवळ ह्यांच्या काळामध्ये 30 ते मला वाटतं 32 या दरम्यान खाली आली देशाची म्हणजे प्रगतीचा काळ आणि जगामध्ये आपला नंबर 109 आहे. आणखी परिस्थिती इतकी बिकट आहे की
मला कोल्हापूरच्या संदर्भात सांगा.
Kolhapur सांगतो ना, कोल्हापूरच्या संदर्भात बोलायचं झालं तर ज्यावेळी देश स्वतंत्र झाला 1947ला, पण छत्रपती शाहू महाराज आणि त्यांचे जे वंशज आहेत, आता जे उमेदवार, त्यांच्या पूर्वजांनी 1909 साली आमच्याकडे Kolhapur संस्थानामध्ये हे आरक्षण दिलेलं आहे आणि आत्ता आरक्षण मागत असताना आम्हाला संघर्ष करावा लागत आहे. तर त्यांची Kolhapurला पुरोगामी विचाराचं शहर आहे किंवा जिल्हा आहे आणि महाराजांची राजधानी आहे. तर आमच्या महाराजांच्याबद्दल कोणी असेल, सर्वसामान्य नागरिक असेल, मोठा असेल किंवा गरीब असेल, आम्ही रस्त्यावरचं जर फुटपाथावर आम्ही शेतकरी असलो तर महाराजांनाच मतदान होणार आहे आणि महाराज हे एक नंबर देशात निवडून येणार आहे.
बरं, 5 वर्ष इथं शिंदे गटाचे आता वर्तमानमध्ये जे खासदार आहेत संजय मंडलिक साहेब, हे 5 वर्ष इथं खासदार राहून गेलेले आहेत.
हो हो बरोबर,
त्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी इथं काय काम केलं, काय विकासासाठी त्यांनी प्रयत्न केले नाही का?
विकासासाठी म्हणजे ते तसं जर प्रत्यक्षात बघितलं, आमचं गाव 5,500 मताचं गाव आहे, पण ते कधी आले नाहीत की नुसती पेपरबाजी वगैरे ह्यांनी केलेली आहे, पण प्रत्यक्षात त्यांनी कधी आम्हाला भेट दिली नाही किंवा विकासाचा तसं विजनही दिसत नाही. आज जर बघितलं Kolhapur जिल्ह्यामध्ये किंवा त्यांच्या Kolhapur Lok Sabha मतदारसंघामध्ये तर त्यांचं कुठं असं काम असं उठावदार असं दिसत नाही.
बरं, तर लोकांमध्ये शाहू महाराजांची जी आपण म्हणू शकतो की शाहू महाराजांबद्दल आदर तर आहे, परंतु या निवडणुकीला त्यांच्यासाठी जी भूमिका आहे ती लोक ठेवत आहेत. अजूनही आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
सचिन नाळे.
मी Kolhapurचा इतिहास तर अजरामर आहे आणि त्या संदर्भामध्ये लोकांना माहीतच आहे, परंतु आता इथं काँग्रेसकडून शाहू महाराजांना उमेदवारी मिळालेली आहे, ते रिणांगणात आहेत आणि संजय मंडलिक साहेब जे शिंदे गटाचे खासदार आहेत. काय वाटतं आपल्याला, ही जी लढाई आहे, ही राजकीय लढाई आहे, ही दोघांना किती जड जाणार आहे, काय वाटतं?
सध्याची परिस्थिती जी आहे राजकीय पक्ष फोडाफोडीची किंवा जी काय आहे याचा थोडासा सर्वसामान्य लोकांना तसा रोष आहेच. खरं पाहिलं तर ते चुकीचंच आहे, कारण BJPकडे तसं जर बघितलं तर विकासात्मक त्यांच्याकडे भरपूर कामं असतील तर ती त्यांनी मांडणं गरजेचं होतं, पण पक्ष फोडाफोडी याच्यावरती थोडीशी जनता नाराज आहे. दुसरी गोष्ट की जी GST संदर्भात जी वस्तुस्थिती आहे, म्हणजे सोन्यासाठी 3% किंवा हा जो GST घेतला जातो आणि सर्वसामान्य जनतेसाठी जे लागणारं अत्यावश्यक वस्तू आहेत आणि याच्यावरती 18% GST लावला जातो, तो फार चुकीचा आहे, कारण सर्वसामान्य जनता यात मेटाकुटीला आलेली आहे अक्षरशः.
परंतु शेतकऱ्यांच्या संदर्भात भाजप म्हणते की आम्ही वर्षाला वार्षिक 6,000 रुपये शेतकऱ्यांना देतो, त्यांच्या पिकाला आम्ही हमीभाव देण्याचा प्रयत्न करू, त्यानंतर पीक विम्यासारख्या असंख्य योजना त्यांनी आणण्याचा प्रयत्न केला. याच्याने, या योजनांमुळे शेतकऱ्यांना खरंच फायदा झाला आहे का? आपण काय बोलतो?
आता फायदा म्हटलं तर 2000 PM किसान व्यतिरिक्त तसा फायदा होत नाही, कारण मीही शेतकरीच आहे आणि तसं पाहिलं तर आम्ही वर्षाकाठी लागवड जी घेतो त्या लागवडीला 18% तसा GST आहे किंवा जे औषधं वगैरे शेतीसाठी लागतात त्यांना देखील आहे. BJPचं व्हिजन म्हणजे डेव्हलपमेंट आहे, पण डेव्हलपमेंट सोडली तर ज्या इतर सर्वसामान्य घटकासाठी आहे त्याचा थोडा फारसा उपयोग झालेला नाही, अशी परिस्थिती तरी आहे. आणि राहिला सध्या जे विद्यमान खासदार आहेत त्यांचं कामाचा विषय मंडलिक साहेब त्यांचा कामाचा विषय म्हणजे आम्ही वोटरच आहे त्यांचं, म्हणजे मागच्या वेळी वोटिंगही केलेलं आहे, त्यांचे वडील वगैरे त्यावेळी वोटिंग केलं, पण थोडंसं यावेळीची सिच्युएशन थोडीशी वेगळी आहे.
मंडलिक साहेब, हां.
कारण कसं असतं की पक्ष बदलणं हे लोकांना रुचत नाही, ते थोडंसं त्यांना कदाचित थोडंसं अवघड जाऊ शकतं.
म्हणजे अवघड जाऊ अवघड जाऊ शकतं. देशामध्ये आता तुम्ही बघितलं तर भाजपकडून खूप हेवे दावे केले होते की 15 लाख तुम्हाला मिळतील, बरोबर आहे. त्याच्यानंतर जे सामान्य जनसामान्य आहे त्यांना जे गॅस सिलेंडर वितरित करण्याचं काम होतं, त्याच्यानंतर खूप साऱ्या लोकांना आवास योजनेच्या माध्यमातून घरे देण्याचे त्यांनी खूप मोठे प्रकल्प उभे केले आहेत आणि त्या संदर्भामध्ये खूप विकास झालेला आहे असे ते बोलत आहेत, त्यांच्या प्रचारामधून दिसत आहे. काय वाटतं आपल्याला, ही परिस्थिती ग्राउंड लेवलवर काय आहे?
आता तशी परिस्थिती बघितली तर इन्फ्रास्ट्रक्चरवरती दिसते, म्हणजे रोड रस्ते आहे, मेट्रो डेव्हलपमेंट हां ते आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त जसं मी म्हणतो की जे अपेक्षित सर्वसामान्य लोकांना आहे त्याचं कुठेही हे दिसत नाही आणि त्याचा सर्वसामान्य लोकांना निश्चितच महागाईचा फटका बसतोय.
रोड रस्ते ते आपल्याला दिसतात, त्या काही गोष्टी आम्ही मान्य करतो, येस.
शिवाय बेरोजगारी आहे, इंडस्ट्री एरिया बंद आहे बऱ्यापैकी आणि त्यामुळे बेरोजगाराची संख्या वाढलेली आहे. तर याच्यावरती काहीतरी उपाययोजना होणं गरजेचं आहे.
अजून आपल्यासोबत काही लोक आहेत. सर नमस्कार, आपलं नाव काय?
मी संजय गुदगे, वंचित बहुजन कामगार आघाडीचा जिल्हाध्यक्ष.
अच्छा, वंचित बहुजन आघाडी. मला सांगा की वंचित बहुजन आघाडीने इथं शाहू महाराजांना पाठिंबा दिलेला आहे आणि या पाठिंबामुळे शाहू महाराजांना किती मदत होऊ शकते, किती मतांची लीड शाहू महाराजांना मिळू शकते, या संदर्भात आपण काय सांगा?
गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी संपूर्ण महाराष्ट्रभर स्वतंत्र लढलेली होती. त्यावेळी Kolhapurमध्ये जवळजवळ 70,000 मतदान पडलेले होते आणि हातकणंगले मतदारसंघामध्ये जवळजवळ 1.5 लाखाचं मतदान पडलेलं होतं.
बरोबर.
पण ह्यावेळी बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी त्यानंतरनं जवळजवळ आता 5 वर्ष झालेले आहेत, तर बूथ बांधणी म्हणा, संघटना बांधणी भरपूर मोठ्या प्रमाणात झालेल्या आहे. तर शाहू महाराजांचा उपकार भरपूर आपल्यावर असल्यामुळं आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांनी शाहू महाराजांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. तर ह्यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जवळजवळ अनुसूचित जाती बौद्ध समाजातील जवळजवळ 2.5 ते 3 लाख मतदान होईल असं आम्ही म्हणजे आमचं आम्ही आता जे प्रचारासाठी जे फिरतोय ते आम्हाला अंदाज लीड असेल.
बऱ्याचपैकी लीड असेल.
आणि दुसरं एक तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्ही जे प्रचारामध्ये फिरलो त्यावेळी असं वातावरण झालं की ज्यावेळी भारतामध्ये 1954ला जे इलेक्शन झालेलं त्यावेळी Kolhapurचे शंकरराव ढेगे म्हणून खासदार झाले, तर संपूर्ण भारतामध्ये त्यांनी मतदानाची लीड घेतलेली होती. तेच लीड शाहू महाराज मोडतील असं Kolhapurमध्ये चित्र झालेलं आहे.
काय नाव आहे आपलं?
माझं नाव संभाजी कागलकर. मी मंगळवार पेठेत राहिला आहे आणि आमच्या वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगारच्या वतीने राष्ट्रीय नेते बाळासाहेब आंबेडकरांनी शाहू महाराजांना बिनशर्त पाठिंबा दिला की शाहू महाराजांचे वंशज आणि बाबासाहेबांचे वंशज हे या राष्ट्राला पेलू शकेल अशी यांची इतकी ताकद असताना ती ताकद वाढवण्यासाठी किंवा समाजाला न्याय देण्यासाठी बहुजन समाजाला पुरोगामी विचार हे कोल्हापुरातून दिल्लीत जाण्यासाठी बाळासाहेबांनी शाहू महाराजांना बिनशर्त पाठिंबा देऊन Kolhapur जिल्ह्यात तमाम बौद्ध बांधवांना त्यांनी आवाहन केलेलं आहे की शाहू महाराज हे वंशज दिल्लीमध्ये भांडता यावं, त्यांना पुरोगामी विचाराचा इतिहास मांडता यावा, यासाठी शाहू महाराजांना बिनशर्त पाठिंबा लढावा म्हणून आम्हाला आदेश देऊन तमाम बौद्धांनी बाबासाहेब आंबेडकरांचं आणि छत्रपती शाहू महाराजांचं नाव संसद भवनमध्ये आवाज उठला पाहिजे, याबद्दल आम्ही ह्या बिनशर्त पाठिंब्याला सहकार्य करत असलो आणि मतदान हे त्या प्रकार करणार आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शाहू महाराजांचा जो वैचारिक वारसा आहे ते पुढे घेऊन जाण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी इथून शाहू महाराजांना पाठिंबा दिला. ही निश्चितच हा जो पाठिंबा आहे हा इतिहास घडवेल आणि हाच इतिहास संसदेमध्ये बहुजनांसाठी हा जो आवाज आहे हा त्यांच्या हक्क अधिकारांसाठी ते लोक कार्य करतील. आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत. काय नाव आहे आपलं?
माझं नाव किरण कांबळे, LLBचा मी विद्यार्थी आहे.
काय आता आता तुम्ही शिकत आहात?
हा, LLBला आहे मी, लास्ट इयरला आहे.
तुमचं मतदान आहे इथं?
आहे आहे, Kolhapurमध्ये माझं मतदान आहे.
अच्छा, तुम्ही एक विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचं आणि युवा पिढीचा खास करून ह्या देशामध्ये खूप योगदान असतं आणि त्या योगदानासाठी आपण आपल्याला अपेक्षित असलेली सरकार, आपल्याला अपेक्षित असलेले जनप्रतिनिधी कसे असावे, काय वाटतं आपल्याला?
महाराष्ट्राची आणि देशाची पण दोन्हीही परिस्थिती बघितली, कुठलेही नेते विद्यार्थ्यांच्या समर्थनात नाहीत किंवा विद्यार्थ्यांच्या बाजूनं रोजगार निर्मिती करण्यासाठी जे संसदेमध्ये कायदे कानून बनायला पाहिजेत अशी कुठलीही व्यवस्था आम्हाला या देशामध्ये दिसत नाही. National crime record bureau
NCRB, yes.
NCRBचा report जर बघितला की दर दिवशी प्रतिदिन 38 बेरोजगार लोक या देशामध्ये आत्महत्या करत आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांकडे लक्ष नाही, युवकांच्याकडे लक्ष नाही, रोजगार नाही. आम्हाला सांगितलं होतं की 2 कोटी रोजगार मिळालेत, कोट्यावधी लोक बेरोजगार झालेत, रोजगार मिळायचा राहिला बाजूला, आणखी लोक बेरोजगार झालेले आहेत. अशी या देशातली परिस्थिती आहे.
नाही, पण भाजपचे जे नेते आहेत, राष्ट्रीय नेते आहेत, ते म्हणतात की आम्ही रोजगाराच्या संध्या उपलब्ध करून दिल्या, लोकांना स्किल डेव्हलपमेंट सारखे कोर्सेस आम्ही ते लोक देत आहोत म्हणत आहेत, लोकांना भजी बनवण्याचं कामं, चहा विकण्यासाठी कामं, पंचर बनवण्याचं कामं, एवढ्या सारे स्किल ते लोकांना शिकवत आहेत. आपल्याला काय वाटतं, हे रोजगार नाही?
नाही नाही, हे रोजगार नाहीत आणि याची कुठलीही गॅरंटी नाही आहे. हे रोजगार पण नाहीत आणि याची कुठलीही गॅरंटी नाही आहे. जसं मोदी साहेबांनी सांगितलं की लोकांच्या खात्यामध्ये 15-15 लाख रुपये येणार, अशा पद्धतीचा एक प्रकारचा एक झोला आहे आणि हे साफ खोटं आहे.
विद्यार्थ्यांना, युवकांना अशा पद्धतीचं काही भेटत नाही. ही ग्राउंड लेवलची विद्यार्थी म्हणून आमचं मत आहे.
मला सांगा, आता छत्रपती शाहू महाराज आणि संजय मंडलिक हे दोन लोक इथं निवडणुकीला उभे आहेत आणि बहुतेक जनतेचा कौल तर मला असं वाटत आहे की इथं शाहू महाराजांना लीड असेल. आपल्याला काय वाटतं? आपण विद्यार्थी आहात, आपली संघटना असेल आणि युवा तरुण पिढी ज्या पद्धतीने विचार करते, आपल्याला काय वाटतं?
आम्ही कोल्हापूरकर म्हणून आधी कोल्हापूरमध्ये जर निवडणूक लागली तर कुणाला पाडायचं हे कोल्हापूरकर आधी ठरवतात आणि आम्ही हे ठरवलेलं आहे. ज्या राजर्षी शाहूजी महाराजांनी या कोल्हापूरमध्ये जे पुरोगामित्वाचं जे बीज रोवलेलं आहे तेच वाढवण्याचं काम ही आमची जबाबदारी आहे, विद्यार्थ्यांची जबाबदारी आहे. साधारण छत्रपती शाहूजी महाराजांनी 22 हॉस्टेल या कोल्हापूरमध्ये नगरीमध्ये स्थापन केली. त्या हॉस्टेलमधला मी एक विद्यार्थी आहे आणि त्यांची जी विचारधारा आहे ही पुरोगामी Kolhapur पुरोगामी टिकण्यासाठी लोकांच्या वतीने ही त्यांना मिळालेली उमेदवारी आहे. ही त्यांनी भरलेली नाही आहे, ही जनतेने दिलेली उमेदवारी आहे. आणि 7 तारखेला लाखोंच्या संख्येनं मताच्या माध्यमातून जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मताचा अधिकार आम्हाला दिलाय ना, जे शाहू महाराज आणि बाबासाहेबांचं जे ऋणानुबंध आहे त्याच मताच्या अधिकाराखाली आम्ही ते मत त्यांना देणार आहे आणि लाखोंच्या मतानं त्यांना आम्ही निवडून देणार आहे आणि सिद्ध करणार आहे की Kolhapur हे पुरोगामी होतं, पुरोगामी आहे आणि पुरोगामीच राहील आणि देशाला आम्ही धडा हा देणार आहे.
देशाला धडा शिकवण्यासाठी विद्यार्थी आणि तरुण मात्र सज्ज झालेले आहेत. काका, काय नाव आहे आपलं?
माझं नाव कृष्णात बापू बोरगे, राहणार येवलूज.
काय करता?
मी शेती करतोय.
काय करता? शेती करता? शेतकरी
माझी शेती काय मध्यम आहे, एकर 1.5 एकर आहे.
चालेल.
पण मागच्या पंचवार्षिकला की उद्धव ठाकरे यांच्या पक्षातनं संजय मंडलिक निवडून आले, त्यावेळेला आम्ही त्यांना मतदान केलं नाही असं नाही आहे, पण त्यापासून ते फुटून गटतट सुरून म्हणजे शिंदे गटाकडे गेले.
शिंदे गटाकडे
म्हणजे उद्धव ठाकरे यांना पाठीत खंजीर खुपसला आणि तिकडे गेलेत. मग आता आमच्या बी पाठीत खंजीर खुपसला असं आम्ही समजून आणि शाहू महाराज हा, मतदारांच्या बी पाठीत खंजीर खुपसलेला आहे.
मतदारांच्या पाठीत.
आता ह्या वेळेला शाहू महाराज जे आपले छत्रपती शाहू महाराज जे उभा राहिलेले आहेत ते आमचे जवळचे बी आहेत आणि हा त्या चिन्हावर आम्ही मतदान करणार. ते बी पुरोगामी म्हणजे इंदिरा गांधीपासून आता हा चिन्ह आलेलंच आहे आणि आणि येणारच. शाहू महाराज आमच्या येवलूजमधले जवळजवळ 5-6 हजार मतदान आहे. आम्ही 80% मतदान येवलूजमधून करणार आहे त्यांना.
बरोबर.
कालच सभा झाली.
हे शाहू महाराजांच्या संदर्भात झालं, परंतु देशामध्ये भाजपचं सरकार आहे आणि भाजप म्हणते की आम्ही शेतकऱ्यांना मदत करतो आहे, शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही कामं करतो आहे, विकासाचे कामं करतो आहे. काय वाटतं आपल्याला, ह्या संदर्भामध्ये काही कामं झाले?
अहो, शेतीप्रधान देश असून फक्त त्याने काय म्हणतात PM किसानचे पैसे दिल्यात. त्यांनी काय केलंय, आता घराघरात भावाभावांची भांडणं लावल्यात. का तर आता सामायिक खातं ज्याचे आहे ते शेत सवतं राहिल्यात, त्यांचं आधार कार्ड सेपरेट आहे, त्यांचं रेशन कार्ड सेपरेट आहे. आणि त्यांनी काय केलंय, भावाभावांच्याच भांडण लावल्यात. एका भावाला पैसे येतात, एका भावाला येत नाही. मग आता त्याच्या ज्या भावाला येत नाही त्यांची बायका पोर काय म्हणतात, त्या भावाकडे निम्मं मागून घे की. आणि ते दुसरा भाव काय म्हणतोय, मी देत नाही, तुला काय करायचं कर जा. असं या PM मोदीने घरोघरी भांडणं लावल्यात. द्यायचं असलं तर सगळ्यांना सरसकट त्यांनी द्यावं. एका एकाला 12 हप्ता आल्यात, आता एका एकाला 15 आल्यात, एका एकाला काहीच आलेलं नाही. ज्याचं आधार कार्ड बी सेपरेट आहे, ज्याचं सगळं सेपरेट आहे, रेशन कार्ड सेपरेट आहे, फक्त भाऊ चुली दोन आहेत, पण शेती नावावर आहे. ज्याच्या नावावर शेती आहे त्यांना त्यांनी द्यावं आणि ते देऊ शकत नाहीत. आता आता काय आमचे राहुल गांधींनी सांगितले की
मोदी सरकार म्हणत आहे की त्यांनी म्हणाले होते की 15 लाख सर्वांच्या गोरगरिबांच्या खात्यामध्ये जमा होतील, सर्वसामान्य लोकांना गॅस सिलेंडर पुरवलेलं जाईल, बरोबर आहे. शौचालयाचा खूप मोठा उपक्रम देशामध्ये राबवण्यात आला आणि युवकांना स्किल डेव्हलपमेंटच्या नावावर भजी बनवणे, चहा बनवणे ह्या स्किल शिकून त्यांना रोजगार देण्याच्या ज्या काही घडामोडी आहेत ते त्यांच्याकडून चालवल्या गेल्या. काय वाटतं आपल्याला, जमिनीवर हे काम होतात का?
ह्या 10 वर्षात PM Modi पंतप्रधान झाल्यापासून एवढा भ्रष्टाचार वाढला आहे की माझ्या गावातच जवळजवळ लाखो करोडाचा भ्रष्टाचार झालेला आहे. आणि यांचा अधिकारी यांच्या ताब्यात नाहीत आणि भ्रष्टाचारालाच खतपाणी घालतात. माझ्याकडे भ्रष्टाचाराची कागदं असून सुद्धा भ्रष्टाचाराला खतपाणी घालतात, म्हणजे यांचं सरकार. आणि जे ईडीचं भ्या घालून, म्हणजे ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे, ज्यांनी चोऱ्या केल्या त्यासनी ईडीचं भ्या घालायचं आणि त्यांनी पक्षात वाढायचं. हे आम्हीच निवडून आणलेली माणसं आहेत.
आणि जे पक्षात येत नाही त्यांना
त्यांना पक्षाने त्यांना ईडीचं भ्या घालायचं आणि मी तुला हे करणार म्हणून, मग ते भीतही त्याच्याकडे जाते. मग आता उद्याच्याला आमचा राहुल गांधी हा पंतप्रधान होणार आणि होणारच, 100% राहुल गांधी पंतप्रधान होणार. हे राहुल गांधीला आमचा आशीर्वाद आहे जनतेचा.
राहुल गांधीला यांचा आशीर्वाद आहे. शेतकरी जे लोक आहेत, या ना या. नाही नाही, नाव काय आपलं, नाव सांगा ना.
लक्ष्मण सावरे.
काय करता आपण?
मी असं
नाही म्हणजे शेतकरी आहात की काय आहात?
टेलरिंग काम.
अच्छा, टेलरिंग काम करता. बरं, आता आपण इथं आज शाहू महाराजांच्या वाड्यामध्ये आहोत. लोकांच्या भावना आम्ही जाणून घेत आहोत की वर्तमानमध्ये इथं संजय मंडलिक हे 5 वर्षापासून खासदार राहिलेले आहेत. त्यांच्या विकासासंदर्भात तुम्हाला काही माहिती आहे का? काही काम केलं का त्यांनी?
ह्याच्या पाठीमागे त्यांचं नाव पण माहीत नव्हतं कुणाला.
हं?
खासदार आहेत हे माहीत पण नाही आहे कुणाला.
संजय मंडलिक साहेबांचं
हां, कुणाला माहीत पण नाही ते खासदार आहेत.
इथे भिरकावले नाही का?
नाही नाही,
इथं जनसामान्यापर्यंत पोहोचले 5 वर्षातही नाही?
कुणाकडेही फिरकलेले नाही आहेत ते. नाही, नाही.
एकही वेळा नाही? असं मला सांगा, हे मोदी साहेब जे म्हणतात देशामध्ये की विकास होत आहे, वाटतं आपल्याला विकास होतो?
ठीक आहे, फक्त बोलायची गोष्ट आहे ते, फक्त बोलतातच हो.
बोलतात.
विकास कुठे दिसतोय?
ते तर म्हणतात की आम्ही रोड रस्ते बनवून देतो लोकांना.
कुठे रस्ते? आता आमच्या इथंच रस्ते नाही आहेत. आम्हाला माहिती आहे आम्ही कुठल्या रस्त्यात नाही येतोय.
शेती वेती आहे का आपल्याकडे?
नाही,
शेती नाही. असं बरं, मला सांगा की आपल्याला आता ह्या येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये पुन्हा मोदी साहेब पंतप्रधान होऊ शकतील का? काय वाटतं?
नाही.
हं?
नाही.
नाही वाटत?
नाही.
काही कारण?
विकास कामच नाहीत ना. त्यांना माहिती आहे, सगळ्या लोकांना माहीत झाले कोणत्या ह्याच्यावर झालेत ते. सगळ्यात खोटे आश्वासनं, थापा मारणे झाले हो ते.
कोल्हापुरातून कोण, मंडलिक की शाहू महाराज?
आमचे राजेच की.
राजे.
मग कोण असणार आहेत?
शाहू महाराज. राजे, राजे, शाहू महाराज.
राजे, शाहू महाराज.
शाहू महाराज. काय नाव आहे आपलं?
सुनील धानवडे.
काय वाटतं आपल्याला, देशातली राजकीय परिस्थिती बदलेल काय?
राजकीय परिस्थिती बदलणार आहे आता.
24ला.
24ला राहुल गांधी येणार तिथून.
राहुल गांधी. आणि कोल्हापुरातून?
शाहू महाराज.
शाहू महाराज. किती लीड असेल?
भरपूर लीड असणार आहे यावेळेला.
हं? भरपूर लीड असणार. अच्छा, वंचित बहुजन आघाडीने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे त्या संदर्भात?
प्रकाश आंबेडकरांचं स्वागत आहे.
हं?
स्वागत आहे त्यांचं.
स्वागत आहे आंबेडकर साहेबांचं.
आंबेडकर साहेबांचं पुनर्गामी विचारांचे वारसदार आहेत.
वारसदार आहेत. दोघे.
दोघेही, शाहू आणि आंबेडकर.
मोदी सरकारच्या संदर्भात काय सांगाल?
मोदी सरकारचे खोटे आश्वासन आहेत सर्व काही. जी काय आहे ती खोटी आश्वासन आहे सर.
आश्वासन देतात फक्त.
फक्त आश्वासन.
अच्छा, महागाई वाढली काय या 10 वर्षात?
हा, महागाई वाढली ना.
महागाई वाढली.
400चा सिलेंडर 1200 रुपये झालेला आहे.
बेरोजगारी वाढली का?
बेरोजगारी वाढलेली आहे. खाली नोकऱ्या द्यायचं आश्वासन दिलेलं आहे.
पेट्रोल डिझेलचे काय रेट आहेत?
भरपूर वाढले.
हा?
भरपूर वाढले.
तर ह्या 10 वर्षामध्ये ही परिस्थिती दिसते आपल्याला. तर ह्या 10 वर्षामध्ये बेरोजगारी वाढली आहे आणि या संदर्भामध्ये लोकांच्या ज्या भावना आहेत त्या त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आणि आपण बघितलं की कोल्हापूरमध्ये जनसामान्य माणसं जे आहेत, म्हणजे इव्हन तुम्ही सामान्य कष्टकरी, शेतकरी आणि जे लोक इथे छोटेखानी काम करतात, जे शेतकरी आहेत, जे मध्यमवर्गीय आहेत, त्या लोकांचा कौल जो आहे शाहू महाराज यांच्याकडे आहे. आणि शाहू महाराजांची जी प्रतिमा आहे ती जनसामान्यामध्ये रुजलेली प्रतिमा आहे. लोकांच्या संदर्भामध्ये शाहू महाराजांची संदर्भामध्ये खूप आदर असल्यामुळे आणि इथं वंचित बहुजन आघाडीच्या सुद्धा शाहू महाराजांना पाठिंबा असल्यामुळे एक वैचारिक नातं ह्या देशाला पुन्हा आणि पुरोगामित्वाचा जो विचार आहे तो पुन्हा या देशाला देण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी आणि शाहू महाराजांचा जो पाठिंबा आहे तो दिलेला आहे. आणि हे जे चित्र आहे हे येत्या 4 जूनला स्पष्ट होणारच आहे. आपण जर बघितला तर आपण इथं कोल्हापूरला आहोत आणि कोल्हापूरमध्ये सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आपण बघत आहात AWAAZ INDIA TV.